नमस्कार सर्वांना. सर्वप्रथम घारेवाडी ग्रामस्थांचे मी राम चाळकापुरे, पदवीधर शिक्षक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा घारेवाडी नंबर 2, सर्व ग्रामस्थांचे शतशः आभार. आज अक्षरशः मला एवढं छान वाटायला लागलं की आज दिवसभर, आज 17 जानेवारी आहे, आज सकाळपासून सर्व ग्रामस्थ इतक्या तळमळीनं आज एवढे शाळेचं कामकाज करतायत आणि आजपर्यंत ज्यांनी ज्यांनी आम्हाला छानपैकी मदत केली आहे त्या सर्वांचं प्रथमतः मी आभार मानतो.
तुम्हाला मी आता संपूर्ण शाळा दाखवतो. या 4 महिन्यापूर्वी आपली शाळा कशी होती आणि आजची शाळा कशी आहे यामध्ये खूप मोठा बदल झाला आहे. परिसासारखी माणसे या शाळेला लाभली आणि या आपल्या शाळेचं सोने झाले. संपूर्ण शाळेचा कायापालट झाला. या कामी घारेवाडी ग्रामस्थांचे खूप सहकार्य लाभले. आतापर्यंत जवळपास 10 लाखाहूनही अधिक कामे या ठिकाणी झालेली आहेत. त्यामध्ये काही वस्तुरूपाने, बांधकाम रूपाने, रंगकामाच्या रूपाने असेल, श्रमदानाच्या रूपाने आहे किंवा खेळाच्या साहित्याच्या रूपात असेल, असे अनेक प्रकारची कामे या ठिकाणी आपल्या शाळेत झालेली आहेत. यामध्ये आम्हा सर्व सहकारी शिक्षकांचं योगदानही मोलाचं आहे. तसेच प्रत्यक्ष व अप्रत्यक्षपणे निधी उभा करण्यामध्ये बऱ्याच ग्रामस्थांचे सहकार्य लाभले आहे. हे सर्व करत असताना कळत नकळतपणे किंवा अनावधानाने आम्हा शिक्षकाकडून काही चुका झाल्या असतील, कारण आम्ही सर्व शिक्षक या घारेवाडीमध्ये नवीन आहोत. घारेवाडी गावाचा तितकासा अनुभव नाही, तरीसुद्धा एक भविष्याचा वेध घेऊन शाळा सुधारण्यासाठी आम्ही सर्वजण धडपडत आहोत. हे करत असताना चुकून कोणाची मने दुखावली असतील तर मोठ्या मनाने आम्हाला माफ करावे. आमच्यासाठी सर्व ग्रामस्थ, दानशूर व्यक्ती समान आहेत. 500 रुपये देणारा व 1000 1 लाख रुपये देणारे हे दोन्ही व्यक्ती आमच्यासाठी समान आहेत. त्यामुळे कुणीही मनात नकारात्मक विचार, नकारात्मक भावना आणू नये, ही सर्वांना माझी नम्र विनंती आहे. 6 सप्टेंबर 2026 साली या शाळेला 100 वर्षे पूर्ण होणार आहेत. फक्त 8च महिने उरलेले आहेत. तत्पूर्वी आपल्याला शाळेची खालील कामे आपल्याला सर्वजण मिळून पूर्ण करावयाची आहेत. कुठलाही राजकीय गटतट बाजूला ठेवून प्रत्येकाने खारीचा वाटा उचलला तर राहिलेली कामे पूर्ण होण्यास वेळ लागणार नाही. जवळपास 90% कामे झालेली आहेत, तरीसुद्धा काही किरकोळ कामे राहिलेली आहेत. थोडीशी मी तुम्हाला या कामे सांगणार आहे. 2 वर्गखोल्यांची फरशी बसवायची आहे. त्याचबरोबर व्हरांडा आणि स्टेज यांची फरशी बसवायची आहे. 25 फरशी आपल्याकडे ऑलरेडी आलेली आहे. ऑफिस आणि डिजिटल खोली जी आहे ती पूर्ण झालेली आहे, त्याला रंगकाम करायचे आहे. त्याचबरोबर संगणक फर्निचर खिडक्या आणि PUP ceiling. आता याची सर्व मापे आपल्याच गावातील अमित माने यांनी हे सर्व मापे घेऊन गेले आहेत, ते त्यांच्यामार्फत करणार आहोत. त्याचबरोबर प्रवेशद्वाराचं आता काम झालेलं आहे. गेटचं काम दुरुस्ती केली आहे, त्याला कलर काम केले की तेही काम होणार आहे. प्रवेशद्वाराच्या पुढचे ब्लॉक तिथे तात्पुरती ग्रीड टाकलेली आहे. क्रीडांगणे तयार करायचे आहेत. आपल्याला खेळण्या बसवायच्या आहेत. ज्या जुन्या खेळण्या होत्या त्या आता तात्पुरतं दुरुस्त करून बसवलेल्या आहेत. अजून 4-5 खेळण्या आपल्याला घ्यायच्या आहेत. पिण्याच्या पाण्याची सोय, फिल्टर, हँडवॉश स्टेशन दुरुस्ती हेही काम राहिलेलं आहे. वृक्षारोपण करायचे आहेत. वर्गखोल्याला आतून रंगकाम करायचं आहे. त्याचबरोबर संगणक सेट आपल्याला घ्यायचे आहेत. त्यानंतर इंटरॅक्टिव्ह बोर्ड प्रत्येक शिक्षकासाठी असे 4 सेट आपल्याला पाहिजे आहेत. शौचालय, मुतारी, बोर्ड काढणे, परसबाग तयार करणे अशी इतर कामे खूप आहेत. सर्वांनी मिळून काम केलं तर हे काम होऊ शकेल. त्यामुळे सर्वांचं मनपूर्वक धन्यवाद.